सांगलीतील नागरिकांचा आरटीओ कार्यालयाच्या कारभारावर तीव्र संताप. एका छताखाली सर्व कामकाज व्हावे अशी नागरिकांची मागणी. सांगलीतील आरटीओ कार्यालय हे माधवनगर येथील औद्योगिक वसाहतीमध्ये चालू होते, परंतु जुलै महिन्यामध्ये हे कार्यालय औद्योगिक वसाहतीतून नवीन जागेमध्ये म्हणजेच जुना बुधगाव रोडवरील शासनाने दिलेल्या नवीन जागेमध्ये स्थलांतरित करण्यात आले. येथील लर्निंग लायसन विभागास अडचण येत असल्यामुळे पुन्हा लर्निंग लायसनकरिता माधवनगरला नागरिकांना जावे लागत आहे. तसेच कार्यालय परिसरातील अडचणी घेऊन नागरिकांनी संपर्क साधला असता भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळांनी उपप्रादेशिक कार्यालयाला भेट देऊन उपप्रादेशिक अधिकारी श्री प्रसाद गाजरे यांच्याशी चर्चा केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की जिल्ह्याच्या उपप्रादेशिक कार्यालयाचा परिसर हा चव्वेचाळीस गुंठ्याचा असून इमारतीच्या शेजारील सर्व भागांमध्ये प्रचंड प्रमाणात गवत वाढले आहे, चिखल झाला आहे, अनेक ठिकाणी पाणी साचले आहे, आत येण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे कामाकरता येणारी वाहने ही रोडवरच उभी केली जातात, त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. या नवीन जागेमध्ये येण्यासाठी चांगला रस्ता हवा, उर्वरित भागांमध्ये पेव्हिंग ब्लॉक हवे, तसेच वाहने लावण्यासाठी शेड हवे. येणाऱ्या नागरिक बंधू भगिनींकरता त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था हवी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हवी. अडचणीमुळे पुन्हा जुन्या जागेत स्थलांतरित केला गेलेला लर्निंग लायसन हा विभाग नवीन जागेमध्ये सुधारणा करून जुना बुधगाव रोडवरील नवीन जागेत सुरू व्हावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी श्री मनोज साळुंके, आशिष साळुंके, गजानन मोरे, चेतन भोसले, अनुज निकम, हेमलता मोरे, हिना शेख, लीना सावर्डेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सांगलीमधील माधवनगर रोडवर चालू असलेलं आरटीओ कार्यालय जुना बुधगाव रोड येथे जुलै महिन्यामध्ये स्थलांतरित करण्यात आलं, परंतु ही जागा नवीन असल्याने इथं येणाऱ्या लोकांना अडचण निर्माण होत आहे. कारण का इथं जी स्वच्छता हवी किंवा मुरूम हवा किंवा इथलं गवत काढलं गरजेचं आहे. त्याचबरोबर या विभागामार्फत चालवले जाणारे जे काही कार्य आहे ते चार विभागामध्ये चार ठिकाणी विभागलेलं आहे. या कारणाने अनेक लोकांनी आमच्याकडे तक्रार केल्या असता आज भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही इथल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये येऊन तिथल्या अधिकारी प्रसाद गाजरे साहेब यांच्याशी चर्चा केली आणि या साऱ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. या भागामध्ये असणारी ही जागा जी चव्वेचाळीस गुंठ्याची जागा म्हणजे जवळपास सव्वा एकरची जागा, जी जागा आपल्या या आरटीओ कार्यालयाला मिळालेली आहे.
हे कार्यालय हे जिल्ह्याचं एकमेव नवीन कार्यालय आहे, त्यामुळे ते सुसज्ज असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे आणि लोकांना सोयीचं असलं पाहिजे. याकरिता येण्यासाठी आत येणारा रोड हा चांगला रोड पाहिजेत, या ठिकाणी चांगले पेविंग ब्लॉक पाहिजेत. इथं महिला येत असतील किंवा अनेक बंधू येतात तर त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था आणि शेडची व्यवस्था या सगळ्या सोयी झाल्या पाहिजेत. या गोष्टीसाठी आज येऊन आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे, महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तातडीनं होतील याच्यासाठी पाठपुरावा आम्ही करू आणि नक्कीच या ठिकाणी सुसज्ज असं कार्यालय उभं राहील आणि लोकांच्या सेवेला ते सुरू होईल अशी मला खात्री.